मित्रांनो नमस्कार, मी सुमेध कुमार. 23 एप्रिल 1635 रोजी बोस्टन लॅटिन स्कूल ही अमेरिकेतील पहिली सार्वजनिक शाळा स्थापन झाली. 23 एप्रिल 1990 रोजी नामिबिया संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 23 एप्रिल 1995 रोजी पहिल्यांदाच जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात आला. 23 एप्रिल 2005 रोजी YouTube वर me at the zoo हा पहिला व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला. 23 एप्रिल 1564 रोजी इंग्लिश लेखक, नाटककार व अभिनेते विल्यम शेक्सपियर यांचा जन्म झाला आणि याच दिवशी 1616मध्ये म्हणजे 23 एप्रिल 1616 रोजी त्यांचे निधन झाले. 23 एप्रिल 1858 रोजी पंडिता रमाबाईंचा जन्म झाला. 23 एप्रिल 1873 रोजी मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे, त्याग आणि निष्ठेचे प्रतीक महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झाला. 23 एप्रिल 2007 रोजी रशियन फेडरेशनचे पहिले अध्यक्ष बोरीस येल्त्सिन यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.